नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, Zee Marathi वाहिनीवर सहा महिन्यांपूर्वी तुला जपणार आहे ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेचं कथानक पहिल्या दिवसापासून चर्चेचा विषय ठरला होता. या मालिकेतील खलनायिका माया आणि मंजिरी दोघेही मिळून अंबिकाचा खून करतात आणि अथर्व अंबिकाला कायमस्वरूपी आणि अथर्व अंबिकाला कायमस्वरूपी एकमेकांपासून वेगळं करतात. अंबिकाचं आपल्या नवऱ्यावर आणि लेकीवर मनापासून प्रेम असतं, त्यामुळे जोपर्यंत सत्याचा उलगडा होत नाही तोपर्यंत तिचा आत्मा तोपर्यंत तिची आत्मा रामपुरे कुटुंबियांच्या घरात वावरत असते. अंबिका वेळोवेळी सगळ्या वाईट घटनांपासून अथर्व आणि वेदाचं संरक्षण करत असते. यानंतर काही दिवसांनी अथर्वच्या आयुष्यात मीराची एंट्री होते. ही मीराच अंबिकाची बहीण असते. मीरा आयुष्यात आल्याने वेदा काहीशी आनंदी होती, पण तिची आई गेल्यापासून वेदा तिच्या बाबाशी म्हणजेच अथर्वशी काहीच बोलत नसते. त्यांच्यात बापलेकीचं कोणतंच नातं उरलेलं नसतं. वेदा अंबिकाच्या आठवणीत प्रचंड दुखी असते, पण मीराच्या येण्याने सगळं काही बदलतं. ती वेदाचं मतपरिवर्तन करते आणि ज्या क्षणाची सगळे आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण मालिकेत अखेर सहा महिन्यांनी आलेला आहे. वेदा अथर्वचा बाबा म्हणून पुन्हा एकदा इतकंच नव्हे तर ती कान पकडून बाबाची माफी देखील मागणार आहे. वेदा भावूक होऊन तिच्या बाबाला म्हणते, आई गेल्यापासून तू सुद्धा अगदी आईसारखी माझी काळजी घेतलीस. माझा बाबा माझ्यावर कधीच चिडला नाही. मीच त्याच्यावर रागवून बसले मीच त्याच्यावर रागवून बसले. सॉरी बाबा, यापुढे मी तुझ्यावर कधीच रागवणार नाही. I love you बाबा. यानंतर अथर्व लेकीला घट्ट मिठी मारतो आणि तिला प्रेमाने जवळ घेतो. बऱ्याच महिन्यानंतर बाप लेकीमधला दुरावा मिटलेला असतो. यावेळी मीराला अश्रू अनावर होतात. तसंच दुरून सगळं पाहणाऱ्या अंबिकाचेही डोळे पाणवतात. याशिवाय अथर्वची बहीण अनन्या सुद्धा खूप आनंदी होते. हा हृदयस्पर्शी प्रोमो नेटकऱ्यांच्या सुद्धा पसंतीस उतरला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमचे काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.